आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
निफाड तालुक्यातील सारोळे थडी येथील गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आणि इंजिनियर असलेले श्री विशाल अशोकराव नागरे यांचा तिसावा वाढदिवस हा इतर अनावश्यक खर्चास फाटा देत अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आलाय. अनेक रूढी परंपरांना फाटा देत त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने अनेक ठिकाणी वृक्षारोपण करून तसेच जिल्हा परिषद मॉडेल स्कूल सारोळे थडी येथील वह्या, पेन, पेन्सिल, कंपास तसेच विद्यार्थ्यांना अवांतर वाचनासाठी शाळेच्या ग्रंथालयासाठी वीस कथा कादंबऱ्या असलेली पुस्तके भेट दिली. तर माध्यमिक विद्या मंदिर सारोळे थडी येथे महानुभाव पंथांचे आद्य प्रवर्तक संतश्रेष्ठ चक्रधर स्वामींच्या जयंतीचा सुवर्णयोग आल्याने चक्रधर स्वामींच्या जीवन चरित्रावर विद्यार्थ्यांना प्रबोधनात्मक व्याख्यान येवला तालुक्यातील लौकी येथील परमपूज्य अर्जुन महाराज अमृते याचा सुश्राव्य अमृतवाणी व्याख्यानाने विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. विशाल नागरे यांचे आई वडील सामाजिक कार्यकर्ते असल्याने गरजवंतांना मदतीसाठी नेहमी पुढे असतात. हाच वारसा घेऊन गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आणि इंजिनियर असलेले विशाल नागरे हे नेहमी गोरगरीब गरजवंतांच्या मदतीसाठी धावून जातात. यामुळे गावातील गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत होईल या उद्देशाने त्यांनी शैक्षणिक साहित्याचं वाटप मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सांगळे सर, नागरे सर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक Sopan Gambhire, Ghotekar sir, Navnath Dumre sir, Bhagwan Barde sir, Binde sir, Kanchar sir, Shinde madam यांच्यासह अशोकराव नागरे, राहुल घुगे, गणेश सानप, रियाज शेख, मच्छिंद्र नागरे, मुकुंद आव्हाड, अनिल नागरे, जाधव बाबा आदी उपस्थित होते.
आपण प्रत्येक धर्माचा आदर करावा अशी शिकवण आपल्याला शाळेत दिली जाते. कारण धर्मनिरपेक्षता ही बाब खूप दिवसापासून शिकवली जाते की कोणताही पंथ लहान नाही, कोणताही पंथ मोठा नाही. सगळ्या पंथांमध्ये बौद्ध धर्मामध्ये सुद्धा खूप काही चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या दिलेल्या आहेत. मनुस्मृतीमध्ये सुद्धा काही गोष्टी हिंदू धर्माच्या सांगितलेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा विद्यार्थ्यांनी ह्या काळात थोडासा आत्मसात कराव्या, शिकाव्या. याच्यासाठी चक्रधर स्वामींची जयंती इतके दिवस कधीही इथून मागे कधी साजरी होत नव्हती, पण मागच्या एक दोन तीन वर्षापासून शाळेमध्ये ही जयंती साजरी केली जावी. बाबांनी पण छान उदाहरण दिलं की शिवाजी महाराजांची किंवा मोठ्या लोकांच्या जयंती पुण्यतिथी का साजऱ्या केल्या जातात, की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं काम केलेलं असतं, खूप चांगले वर्तणूक त्यांची असते आणि तिचा थोडा ना थोडा काही ना काही वाटा.
जीवनामध्ये जर पुढे जायचं असेल तर निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे धवर्म चोखू नये, जैसा प्रतिवर्ता भरता प्रमाण अम्मा चक्रधर तैसा परी. भगवान श्री चक्रधर स्वामींनी सुमारे बाराशे शतकामध्ये या सृष्टी तलावर अवतार धारण केला होता. कारण ज्याप्रमाणे द्वापरयुगामध्ये गोपाळकृष्ण महाराजांनी जसा अवतार धारण केला होता तसाच भगवान परमात्म्याने अवतार धारण केला आणि अवतार धारण करून खऱ्या अर्थाने त्यांच्या आईचं नाव मालिनी आणि त्यांच्या पिताश्रीचं नाव विशालदेव होतं. आणि याच्या अगोदर आपल्याला याच्या पाठीमागचं पाहिजे चक्रपाणी महाराज, याच्या चक्रधर स्वामी याच्या अगोदर कोण होते, यांनी कशा प्रकारे अवतार धारण केला हे तुम्हाला मी थोडंसं थोडक्यामध्ये समजून सांगतो, कारण की ते ते उद्देश सांगितल्याशिवाय खऱ्या अर्थाने पुढची कथा लक्षात येत नाही. ज्यावेळेस हे चक्रधर स्वामी हे चक्रपाणी महाराज होते आणि हे द्वारावतीला राज्य करत होते आणि द्वारावती आपल्याला शिक्षणाचं ज्ञान देतात तसं ते जीवात्म्याला अध्यात्माचं ज्ञान देत राहायचे. पण त्या काळामध्ये बाराव्या शतका शतकामध्ये त्या काळामध्ये त्या ठिकाणी एक दत्तात्रय प्रभूंची महान भक्त होती आणि तिचं नाव होतं कामाख्या. आणि ही कामाख्या खऱ्या अर्थाने दत्तात्रय प्रभूंची महान भक्त होती आणि महान भक्त असताना हिला तिच्या सामर्थ्याचा अभिमान झाला होता. कोणताही महान योगी दिसला, महान संत दिसला, त्याची कीर्ती सर्व जगभर पसरले की त्याला त्याच्या भक्तीतून पतित करायची. आणि असंच ही परीक्षा पाहण्याकरता श्री चक्रपाणी महाराजांची परीक्षा पाहण्याकरता ही सोडसंग असा
तर समाज माध्यमातून किंवा समाजामध्ये जे काही अनेक लोक आहेत जे अत्यंत प्रामाणिकपणे आपलं काम करून विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करता येईल अशी एक प्रेरणा घेऊन काम करतात. त्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी संतश्रेष्ठ चक्रधर स्वामींच्या जयंतीच्या निमित्ताने, त्याचप्रमाणे आपल्या येथील शाळेसाठी नेहमीच कार्यतत्पर असणारे आपल्या सर्वांचे स्नेही सन्माननीय विशाल भाऊ नागरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शाळेतील गोरगरीब मुलांना लेखन साहित्य उपलब्ध व्हावं अशा दृष्टीनं आज एक छोटेखानी कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
प्रतिनिधी किशोर बस्ते, कसबे सुकेणे.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.